गेले तरी चालेल सरळ.
चला, आनंद वाटला.
सांगा त्यांना रस्ता. असं डायरेक्ट जा ना.
आणि असं ते त्यांना टर्न घेऊ त्यांना बस.
अरे तर डायरेक्ट जाता येते ना त्यांना, कशाला सांग.
अगं, मागच्या बाजून नसत जात, फ्रंट साईडनं जात असतात. हां, जा.
मी मागेच घेते ना.
हां, थबाईला मागं घेऊ द्या किंवा पुढे घ्या, पुढे.
थांब थांब म्हणा तिला.
ठीक आहे साहेब, तुमचा वेळ वाया घालवला वीस मिनटं पाचच्या ठिकाणी.
चला, आज त्यांचा वाढदिवसानिमित्त तुमच्या आज पाय लागले आमच्या घराला.
आजी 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 आजी.
ओके ओके, निघा तुम्ही आता.
दैविका, चल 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 चल.
आणि वेळेवर पोहोचल्यावर आम्हाला एस व्हॉट्सअप करा की वेळेवर पोहोचलो, कारण तुमच्या मागं सर्व शुभशक्तीच आहेत. वेळेवर पोहोचा.
हो, सांगितलं.